आताची घडीची सगळ्यात मोठी ब्रेकिंग news, स्वारगेट रेप प्रकरणातील आरोपी, गुन्हे प्रकरणातील आरोपी दत्ता गाडे ह्याला काल रात्री पुणे पोलिसांनी दीड वाजता शिरूरच्या गुनाड गावातून ताब्यात घेतलेला आहे. त्याला तिथून अटक करून पुण्याच्या लष्कर पोलीस ठाणे येथे त्याला ठेवण्यात आलेलं आहे. त्याची वैद्यकीय चाचणी झालेली आहे. खरंच पाहायला गेलं तर पंचवीस तारखेला हे जे लैंगिक अत्याचार प्रकरण हे हे घडलेलं होतं. युवतीने समोर येऊन तक्रार स्वारगेट पोलीस स्टेशन येथे नोंदवली होती व त्यानंतर त्याला पकडण्याची प्रक्रिया सुरू झालेली होती. पुणे पोलिसांचे तेरा पथकं आणि ग्रामीण पोलिसांचे पथकं व शिरूरचे ग्रामस्थ यांनी सगळ्यांनी मिळून शोध कार्य चालवलं होतं. त्यातच कुठेतरी यश आलं आहे त्याला पकडण्यात व त्याला सध्या लष्कर पोलीस ठाणे इथं ठेवण्यात आलेलं आहे. त्याला आज पुण्याच्या पुण्याच्या कोर्टात त्याला हजर करण्यात येणार आहे. आणि पंचवीस तारखेला हे जेव्हा प्रकरण घडलं तेव्हा विविध राजकीय पक्ष, विरोधी पक्ष आणि संघटनांनी येऊन स्वारगेट एस टी स्टँड येथे आंदोलने उभी केली होती व त्यांनी सरकारला ह्या बाबतीत जाब विचारलेला होता. अनेक मंत्री, उपसभापती नीलम गोऱ्हे तिथं आलेले होते. त्यांच्याच बरोबर काल मंत्री योगेश कदम देखील तिथं पाहणीसाठी आलेले होते व त्यांनी आश्वस्त केलेलं की त्याला लवकरात लवकर अटक करण्यात येईल व त्यानंतर काल रात्री त्याला अटक करण्यात आलेली आहे. आज त्याला कोर्टात नेणार आहे, नेण्यात येणार आहे. ही कायदेशीर प्रक्रिया ती राबवली ह्या प्रकरणात राबवली जाणार आहे. ह्या सगळ्या प्रकरणात पुढं काय होईल हे बघायचं राहणार आहे. आपला आवाज न्यूजसाठी मी शेख जोहेब.